मुख्यमंत्री हे गंभीर असले पाहिजेत, संवेदनशील असले पाहिजेत. बदलापूर चिमुरडी अत्याचार प्रकरणानंतर आज मुख्यमंत्र्यांनी जे स्टेटमेंट दिलं ते अतिशय दुर्दैवी आहे, असंवेदनशीलतेचा कळस आहे. काल बदलापूरला अचानकपणे पालकांनी जो उद्रेक केला तो उद्रेक सरकारचं लक्ष वेधण्यासाठी होता, गृहमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी होता आणि अतिशय अमानवीय घटना घडल्यामुळे साहजिकच आहे की ज्यांचे ज्यांचे मुलं ज्या ज्या शाळेत आहेत त्या पालकांना त्याचा राग येणार. आमची मुलं सुरक्षित व्हावेत आणि त्यासाठी सरकारने काही ठोस भूमिका घ्यावी यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न पीडित पालकांचा होता. पण आज मुख्यमंत्र्यांनी त्या पालकांना राजकीय घोषित केलं. मुख्यमंत्री हे गंभीर असले पाहिजेत, संवेदनशील असले पाहिजेत. ते जर प्रत्येक मुद्द्यामध्ये राजकारण बघायला गेले तर ते आजही शिवसेनेचे फक्त कार्यकर्ता म्हणून असतील. त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाची गंभीरता ओळखायला पाहिजे आणि कशातही राजकारण शोधणं त्यांनी बंद केलं पाहिजे. जनता आणि जनतेच्या भावना याची कदर करायला मुख्यमंत्र्यांनी शिकलं पाहिजे. विनाकारण कशातही राजकारण करणं आणि एवढ्या संवेदनशील मुद्द्यात पालकांच्या आक्रोशाला राजकीय आंदोलन म्हणणं याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. आणि आजच्या त्यांच्या स्टेटमेंटवरून हे सिद्ध झालं की कालचा लाठीचार्ज हा सरकार पुरस्कृत होता, त्याचा आदेशसुद्धा कदाचित मुख्यमंत्र्यांनीच दिला होता. आणि असा असेल तर असंवेदनशील मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले, या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे.